आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये वारंवार ठाणे गटाकडून सत्ताधारी पक्षांना डिवचण्यात येत आहे. अशातच पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून ठाण्यातील तीन हात नाका येथे एक बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर ही सर्व वक्तव्यच सांगून जातात, जिथे फायदा तिथे आम्ही युती करू आणि जिथे फायदा नाही तिथे आम्ही युती करणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान दर्शवण्यात आलं आहे. तर दुसरीकडे महाआघाडीतील विरोधकांना विरोध न करता महायुतीतील नगरसेवकांना फोडायचे काम सुरू आहे. खासदार नरेश म्हस्के यांचे एक विधान दाखवण्यात आलं आहे, तर त्याच्या खालच्या बाजूला अच्छा लगा ईडी, सीबीआय, चुनाव आयोग, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है, असा टोला ठाकरे गटाकडून विरोधकांना लगावलाय. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेने हा बॅनर लावला असून त्या बॅनरवर विरोधी पक्षातील सर्वच वरिष्ठ नेत्यांचा फोटो व ठाण्यातील देखील विरोधातील वरिष्ठ नेत्यांचा फोटो लावल्याचे दिसून येत आहे.